नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण लाल कोळी संदर्भात माहिती घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता हा वालाचा प्लॉट आहे, यावर लाल कोळीचा खूप मोठ्या प्रमाणात अटॅक झालेला आहे. तर लाल कोळी ओळखायचा कसा व त्यापासून काय नुकसान होऊ शकतं या संदर्भात माहिती घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता पानावर जर तुम्हाला अशा प्रकारच्या छटा दिसल्या, अशा प्रकारचं जर तुम्हाला पान दिसत असेल हे अशा प्रकारचं, तर याची पाठीमागची बाजू आपल्याला पलटी मारून बघायची आहे. तुम्ही बघू शकता तुम्हाला लाल लाल किडी त्यामध्ये दिसत असतील. लाल कोळी पाठीमागच्या बाजूने पाहिल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. बरेच जण काय करतात, वरनं वरनं पाहिलं जातं. आता हे जे आहे ते हे नागाळीचं आहे, हे नागाळी मेलेली आहे. पण लाल कोळी बघताना आपल्याला पानाच्या पाठीमागं बघावं लागतं. आणि याच्यात कसा विषय आहे की किडीचं नियंत्रण करताना आपल्याला सुरुवातीला जे काही गोष्टी करायच्या ते तर तुम्हाला मी सांगणारच आहे, औषध कुठलं वापरायचं ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर महत्त्वाचा हा प्रकार ह्याचा कसा असतो, ज्याप्रमाणे गाईला एखादा गोचिड चिटकून बसतो ना, त्या पद्धतीनं हा लाल कोळी एका जागेवर बसला की तो त्या जागेची पूर्ण हरितद्रव्य शोषण केल्याशिवाय त्या जागेवरून दुसरीकडे निघत नाही. आणि दुसरी गोष्ट कशी राहते की ते काम करत असताना स्वतःच्या अंगावर जाळं तयार करतो. जाळं तयार केल्यामुळे काय होतं, आपण जे काय औषधाचा फवारा मारतोय तो फवारा त्या किडीवर न पडल्यामुळं किडीचं नियंत्रण आपल्याला पाहिजे असं मिळत नाही आणि आपलं नुकसान जास्त प्रमाणात वाढायला चालू होते. तर हे करण्यासाठी आपल्याला काय करायचं सुरुवातीला कीड नियंत्रणामध्ये, तर सगळ्यात पहिले तर आपल्याला प्लॉटमध्ये फिरत असताना प्रत्येक पान असं उलटा करून बघायचं आहे, त्याच्या पाठीमागच्या बाजूने आपल्याला काही एक प्रकारचे किडा वगैरे दिसतात का, मग त्या गोष्टी आपण पाहिल्या की नंतर आपल्याला सगळ्यात सुरुवातीला तर काय करायचं आहे, याचं नियंत्रण करताना आपल्याला सुरुवातीला काय करायचं, आपल्याला पाणी फवारायचं. पाणी फवारताना त्यामध्ये काय करायचं आहे, तर आपला 20 लिटरचा जर पंप असेल तर 20 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 10 ग्राम निरमा टाकायचा. एक काड्याची पेटी तुम्ही साधारण अंदाजे घेऊ शकता. यामुळे फायदा काय होतोय तर पाणी फसफसल्यामुळं आणि पाण्याचा फेस तयार झाल्यामुळं पूर्ण जे पूर्ण पानं वॉश होऊन निघायला आपल्याला मदत करतं. जे काही लाल कोळीनं जाळं तयार केलेलं असतं ते जाळं धुतल्यामुळं नंतर जे काय आपण कीटकनाशक फवारणार आहेत, म्हणजे लाल कोळीनाशक जे काय फवारणार आहेत त्याचा आणि किडीचा डायरेक्ट संबंध येऊन आपली कीड मरून जाते. ते जाळं धुवून गेलं की आपल्याला एक अर्ध्या तासानं परत कीटकनाशकाची फवारणी करून घ्यायची. त्याच्यामध्ये आपण BSFचा एंट्रापेड जे की मायटीसाईट आणि इन्सेक्टिसाईट म्हणून दोन्ही काम करतं थ्रिप्स आणि लाल कोळीसाठी. आणि त्याच्यामध्ये आपण ॲबॅसिन वगैरे पण मिक्सिंगमध्ये घेऊ शकतो, कारण काय हार्ड कीटकनाशक आपल्याला थोडंसं वापरणं गरजेचं आहे. आणि लाल कोळीचे जे औषध असतात पूर्ण महाग असतात, त्यामुळे परत परत आपल्याला औषधं वापरणं सुद्धा खूप धोकादायक ठरतं. आणि इतर किडीपेक्षा लाल कोळीचा विषय कसा राहतोय की बघत बघत प्लॉटमध्ये या किडीचा अटॅक वाढत जातो. किडीचा अटॅक वाढला तर प्लॉट हातामधून जाण्याची भीती जास्त असते. त्यामुळे आपल्याला कीटकनाशक जरा थोडंसं चांगल्या क्वालिटीचं वापरूनच आपल्याला या किडीचं नियंत्रण करण्यासंदर्भात मॅनेजमेंट करायचं आहे. आणि हा स्प्रे झाल्यानंतर आपण सेकंड स्प्रे आपल्याला थोडंफार जर लाल कोळीचा काही प्रॉब्लेम थोडासा वाटत असेल किंवा थोड्याफार प्रमाणात राहिलेला आहे तर त्यावेळेस आपण Insecticides India जे IIL नावानं आपण ओळखून आहोत किंवा ट्रॅक्टर ब्रँड नावानं पण बरेच जण ओळखून आहेत, त्यांचं कुनोची म्हणून एक प्रोडक्ट येतो, तो पण तुम्ही लाल कोळीच्या नियंत्रणासाठी वापरू शकता. त्याचे पण रिझल्ट चांगले आहेत.
त्याचा जो डोस आहे मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, त्या पद्धतीने तुम्ही तो घेऊ शकता. ह्यामध्ये एकच आहे की लाल कोळीला तुम्ही हलक्यात घेऊ नका, कारण प्लॉटचं नुकसान एवढं फास्ट होतं लाल कोळीमुळं, भयानक म्हणजे भयानक प्रमाणात त्याचा अटॅक असतो आणि आपल्या लक्षात पण येत नाही की प्लॉट काय व्हायला कुठं व्हायला. कारण त्यासाठी कसं आहे, ही जी वेलवर्गीय पिकं आहेत त्यामध्ये तर लाल कोळीचा अटॅक आहे ते आहेच, आणि बाजूचं मिरची वगैरे जर काय असेल तर त्या पिकावर सुद्धा तुमचा अटॅक व्हायचा चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे आपल्याला वेळेत ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. बऱ्याच जणांना लाल कोळी पानाच्या मागणं आहे हे दिसत नाही, कारण काही जणांच्या डोळ्याचा प्रॉब्लेम पण असतो, वयस्कर लोक वगैरे असतील किंवा वयस्कर एखादा शेतकरी असेल त्यांना लक्षात येत नाही. तर लाल कोळी ओळखण्याची साधी सिंपल गोष्ट, तुम्ही जर प्लॉटमधून चालत असताना जर तुम्हाला अंगाला चणचण वगैरे होत असेल तर समजून ला की प्लॉटमध्ये लाल कोळीचा प्रॉब्लेम चालू झालेला आहे. कारण लाल कोळीग्रस्त प्लॉट यामध्ये ज्यावेळेस आपण चालतो त्यातनं आपल्या अंगाला अशी चणचणी सुटते, अंग खाजवायल्यासारखं वाटतं किंवा अंगावर काहीतरी चावायल्यासारखं वाटतं. ही प्राथमिक ओळख आहे त्याची. आणि नंतरचा जो विषय तो आहे तो पानावर तुम्ही पाठीमागच्या बाजूला बघून पाहू शकता, त्याप्रमाणे त्याचं कीड नियंत्रण करू शकता. ह्याचं वेळेत नियंत्रण करा, एवढंच होतंय. आता हे पान बघू शकता तुम्ही, लाल कोळीनं पूर्ण खाल्लेलं आहे. आता हे बॅक साईडलाच आपण ह्याच्यात बघा गेलो त्याच्यावर बघू शकता तुम्ही जास्त प्रमाणात कीड दिसते. आता हे कॅमेऱ्यामध्ये झूम होत नाही व्यवस्थित, एकदम भयानक म्हणजे भयानक आहे, त्याच्यावर काहीच राहिलेलं नाही, असं पूर्ण चाळण करून टाकली पानाची. आता बरेच जण याला म्हणतील की डिफिशियन्सीमुळे हे झालेलं आहे, ते झालेलं आहे. तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये बघा, तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल आणि त्या पद्धतीने त्याचं नियोजन करा. तर आजचं व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. शेतीविषयक असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नावानं लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.